नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शेनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आता वाजले दहा. आवक झालेली मित्रांनो तीन हारी, बघू शकता. चला तर बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट सकाळ सत्र. पिकअप मधला माल मी मित्रांनो आवरेज माल आहे, पंचेचाळीस पन्नास साईज आहे, बघू शकता क्वालिटी. आवरेज माल आहे बिस्किट कलरमध्ये. माऊली जय रे, भाव काय गेले?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये गेले. कुठला कांदा? फकीराबादवाडी. नऊशे रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. भावपट्टी द्या. नऊशे रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. भाव काय झाले?
कांदा
सातशे ऐंशी रुपये गेलेला आहे. आवरेज माल आहे मित्रांनो, सातशे ऐंशी रुपये गेलेला आहे, बघू शकता माल. पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज आहे. कलरमध्ये मित्रांनो पंचावन्न पंचावन्न ते साठ साईज आहे, बघू शकता. पंचेचाळीस ते साठ साईज आहे. माऊली काय भाव झाले कांदे?
एक हजार शहात्तर.
एक हजार शहात्तर रुपये. कुठला कांदा दादा?
फकीराबादवाडी.
फकीराबादवाडी. एक हजार शहात्तर रुपये गेलेले. भावपट्टी द्या ना. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता ना, ठीक आहे. एक हजार शहात्तर रुपये. भाव काय झाले?
नऊशे रुपये.
नऊशे. आवरेज माल मित्रांनो नऊशे रुपये गेलेला आहे. पंचेचाळीस पंचावन्न साईज बघू शकता. कलरमध्ये मित्रांनो पंचेचाळीस ते पंचावन्न साईज. भाव काय झाले?
हे नऊशे रुपये.
नऊशे रुपये. रिक्षा मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. पंचावन्न ते साठ साईज आहे. भाव काय झाले माऊली? एक हजार पंचावन्न. एक हजार पंचावन्न रुपये गेलेले आहे. कुठला कांदा कुठला आहे? हां, वीरगाव. बरं, कसं काय राहिलं आज? म्हणजे चांगले गेले कमी गेले?
काही कमीच गेले ना, कमीच भाव होईल आता, कमीच जाणार आहे मग काय.
भाव कमी झालेले. मग काय अपेक्षा होती आपल्याला?
पैसे काय आता, अपेक्षा जमी होती दोन एक हजार रुपये, पण काय
नाही जाऊ राहिले पैसे. बघू शकता मित्रांनो, नऊशे एक हजार किती? पंचावन्न. एक हजार पंचावन्न रुपये गेलेले. कलरमध्ये मित्रांनो बघू शकता. पंचेचाळीस पंचावन्न साईज, सॉरी पासष्ट साईज बघू शकता. भाव का झाली? एक हजार एकतीस रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. एक हजार तीस रुपये.
अवरेज माल आहे मीडियम मध्ये, बघू शकता माल. डबल पत्ती. काय भाव झाला अण्णा? भाव का गेले?
आठशे एकसष्ट.
आठशे एकसष्ट रुपये.
आजचे दिन आले कांदेवाल्याला.
बरं, चांगले गेले का आज? कमी गेले?
आजचे दिन आहे ना आजचे.
आजचे दिन आगावी. ठीक आहे, लय भारी गेले.
आजचे दिन आले, लय भारी गेले.
बघू शकता माल. भाव का गेले? अकराशे रुपये गेले. कुठला कांदा? गोदेगाव. अकराशे रुपये गेलेला आहे मित्रांनो. डबल पत्ती, क्वालिटी बघू शकता मालाची. पासष्ट पर्यंत साईज आहे. अकराशे रुपये. भावपट्टी द्या ना.
पट्टी घ्यायची.
भावपट्टी द्या.
कुठं नाही बोलायचं काही, जे आहे ते सगळं खरंच आहे.
हा असं ठीक आहे. अकराशे रुपये गेलेले आहे. ते ना कोणतं आहे?
ते मग पुन्हा फरक
पुन्हा फुरसंगी. ठीक आहे. अकराशे रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. कलर मध्ये मित्रांनो पंचेचाळीस साठ साईज आहे, बघू शकता. काय भाव झाले? एक हजार. कुठला कांदा कुठला आहे? गोदेगाव. एक हजार रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता मला. कलर मध्ये मित्रांनो पंचेचाळीस पासष्ट साईज आहे. क्वालिटी बघू शकता मालाची.
गोळा माल.
गोळा माल आहे. ठीक आहे. भाव काय झाली?
एक हजार नव्याण्णव.
एक हजार नव्याण्णव रुपये गेला. कुठला आहे कांदा?
बग्गावचा आहे ना विकास रामभाऊ जगताप.
जगताप पाटील आहे. ठीक आहे. एक हजार नव्याण्णव रुपये गेलेले, बघू शकता. मिडियम आहे मित्रांनो, मिडियम माल आहे, बघू शकता कलर मध्ये. काय भाव झाले? अकराशे रुपये गेलेले, बघू शकता. कुठला कांदा कुठला आहे? सांडगाव, नांदगाव. भावपट्टी द्या ना. नाव काय म्हटले?
पवन गायकवाड.
गायकवाड पाटील आहे. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, अकराशे रुपये गेलेले आहे. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे. आवरेज माल आहे मित्रांनो, आवरेज माल पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे, बघू शकता माल. काय भाव झाली माऊली? हा, नऊशे रुपये. नऊशे रुपये गेलेले आहे. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा? आठशे नव्वद रुपये. छोटा ते मधला आहे कांदा. बिस्किट कलर आहे मित्रांनो, बिस्किट कलर. रिक्षा मधला माल आहे, बघू शकता. पंचावन्न पन्नास ते पंचावन्न साईज आहे. भाव काय झाले?
सातशे दोन.
सातशे दोन रुपये. कुठला कांदा?
नादी.
नादी बेरगाव. सातशे दोन रुपये गेलेला आहे, बघू शकता.
आमचा आला पाहिजे आमचा.
कलर मध्ये मित्रांनो पंचेचाळीस साठ साईज आहे.
माणूस घ्या.
भाव काय झाले?
अकराशे.
अकराशे रुपये गेलेले आहे. कुठला कांदा कुठला आहे?
कापूस वाडगाव.
कापूस वाडगाव. नाव काय म्हटलंय?
शिवाजी मच्छिंद्र आंबेकर.
आंबेकर आहेत. अकराशे रुपये गेलेलं आहे. अं, बियाणं कोणतं आहे?
ते याच आहे ते ते नाव मला नाही माझं बेन
नाव ये ना.
लक्षात येणार.
बरं ठीक आहे, जाऊ दे. बरं, कसं काय माल टिकायला कसं काय अजून?
चांगला आहे.
चांगलं आहे का अजून?
म्हणजे किती चार पाच रिक्षा भरणार.
चार पाच रिक्षा भरायला अजून, म्हणजे पन्नास क्विंटल शिल्लक आहे अजून. ठीक आहे. अकराशे रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. काय बाजार भावात काय आज सुधारणा वगैरे काही?
काही नाही हो, काहीच नाही.
हा,
वर बाजार भाव वाढेल ना, खाली काहीच नाही सुधारणा.
सुधारणा काहीच नाही अजून. ठीक आहे, बघू शकता अकराशे रुपये गेलेले आहे. आवरेज माल आहे मित्रांनो, आवरेज माल डबल पत्तीमध्ये बघू शकता माल.
डबल पत्ती आहे.
पंचावन्न साठ साईज आहे. भाव काय झाला माऊली?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. आठशे ऐंशी रुपये गेलेलं आहे, बघू शकता. कुठला आहे कांदा? कुठला आहे? कापूस वाडगाव. नाव काय म्हटलं?
आपला घ्या
फुकटे पाटील. ठीक आहे.
घ्या आपला या.
कलर मध्ये मित्रांनो बघू शकता माल पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहे कलर मध्ये. माऊली कांदे का भाव झाले?
अकराशे अकरा.
अकराशे अकरा रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
जरूर.
जरूर का. नाव काय म्हटले?
राजू मत सागर.
मतसागर आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं काय सांगता नाही.
नाही सांगता ना. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. अकराशे अकरा रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. कलर मध्ये मित्रांनो रिक्षा मारला माल आहे. कलर मध्ये बघू शकता माल पंचेचाळीस साठ साईज आहे. काय भाव झाले? एक हजार ऐंशी. एक हजार ऐंशी रुपये गेलेले. अवरेज माल आहे मित्रांनो, छोटा ते मारला माल आहे, बघू शकता माल डबल पत्तीमध्ये पंचेचाळीस पासष्ट साईज आहे.
एक हजार सव्वीस.
भाव काय झाले?
एक हजार सव्वीस.
एक हजार सव्वीस रुपये. कुठला कांदा? कुठला आहे? कुठला कांदा?
लाडगाव, लाडगाव.
लाडगाव. नाव काय म्हटले?
अर्जुन पंढरीनाथ निंबाळकर.
ठीक, एक हजार सव्वीस रुपये ना. बघू शकता एक हजार सव्वीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, मॅडम गोल्ड आहे, बघू शकता माल कलर मध्ये ट्रॅक्टर मधला आहे. ओ दादा, कुठे गेले शेतकरी दादा? कुठे भाव का गेले कांदे?
आले का?
हा, भाव का गेले?
आठशे रुपये.
आठशे रुपये गेले. अकराशे अठ्ठावीस. अकराशे अठ्ठावीस रुपये गेलेले आहे. कलर मध्ये बघू शकता माल, रिक्षा मधला माल आहे. साठ पासष्ट साईज आहे. अकराशे अठ्ठावीस रुपये रिक्षा मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता माल पंचावन्न साठ साईज आहे. माऊली काय भाव गेले कांदे? हजार पंचावन्न. कुठला कांदा कुठला आहे? कापूस वाडगाव. एक हजार पंचावन्न रुपये गेलेले. नाव काय म्हटले? ठीक आहे, भावपट्टी द्या ना.
एक हजार पंचावन्न रुपये. काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
मार्केट आज थोडं बरं आहे, शंभर रुपये ना.
शंभर ना प्लस झाले आज.
शंभर ना प्लस मार्केट.
बरं, ठीक आहे. आपले कसं करायला म्हणजे चांगले गेले का भाव?
नाही, बरं आहे आज बाई. मग कालच्या पेक्षा आज बरं आहे.
कालच्यापेक्षा आज बाजार भाव सुधारणा झालेली आहे. ठीक आहे, धन्यवाद दादा. एक हजार पंचावन्न रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. दे छोटा तिमधला माल मित्रांनो, पासष्ट पर्यंत साईज आहे. काय भाव झाले? अकराशे. रिक्षामधला माल मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास साईज आहे. कलरमध्ये बघू शकता माल. भाव काय झाले माऊली?
एक हजार आठ.
एक हजार आठ रुपये. एक हजार आठ रुपये गेलेले. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, डबल पत्ती ट्रॅक्टरमधला बघू शकता कलरमध्ये, पासष्ट पर्यंत साईज आहे.
एक हजार तीस.
एक हजार तीस. आवरेज माल आहे मित्रांनो, आवरेज माल कलरमध्ये बघू शकता क्वालिटी. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहे. काय भाव झाली? भाव काय गेले?
एक हजार छप्पन.
एक हजार छप्पन रुपये गेलेले. बघू शकता माल, एक हजार छप्पन रुपये. आवरेज माल आहे मित्रांनो, आवरेज माल बघू शकता. मीडियम मिक्स आहे गोल्टीमध्ये. भाव काय झाले?
सातशे छप्पन.
सातशे छप्पन रुपये. सातशे छप्पन रुपये गेलेले. बघू शकता माल. ट्रॅक्टर मारला माल आहे मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी. पंचेचाळीस साठ साईज आहे. काय भाव झाली?
हा, नऊशे बहात्तर रुपये.
नऊशे बहात्तर रुपये गेलेले. बघू शकता ट्रॅक्टर मधला माल आहे, नऊशे बहात्तर. मीडियम आहे मित्रांनो, आवरेज माल आहे मीडियममध्ये. भाव काय गेले? नऊशे रुपये.
नऊशे रुपये.
नऊशे रुपये गेलेले. बघू शकता माल कलरमध्ये मित्रांनो, पंचेचाळीस पासष्ट साईज आहे. मालाची क्वालिटी बघू शकता. भाव काय झाले?
अकराशे पंचावन्न.
अकराशे पंचावन्न.
पंचावन्न.
भावपट्टी द्या ना. कुठला कांदा?
वाघालगाव.
नाव काय म्हटले?
हे नाही, काकासाहेब घुले.
धुले पाटील आहेत.
हम्म.
बरं, बियाणं कोणतं आहे सांगता येईल का तुम्हाला?
बेला.
बेलाच आहे का? ठीक आहे. अकराशे पंचावन्न रुपये गेलेले. बघू शकता अकराशे पंचावन्न. कलरमध्ये मित्रांनो बघू शकता क्वालिटी, पंचेचाळीस ते साठ पर्यंत साईज आहे कलरमध्ये. भाव काय झाले काका?
अकरा एक हजार एक.
एक हजार एक्क्याऐंशी. कुठला कांदा कुठला आहे? उक्कडगाव. अं, नाव काय म्हटले?
निकम. एक हजार एक्क्याऐंशी एक हजार एक्क्याऐंशी रुपये गेलेले, बघू शकता.
एक
बियाणं कोणतं आहे?
येलो.
येलोरचं बियाणं आहे. बरं, काय परिस्थिती आज
काहीच परिस्थिती नाही आज.
बाजार भावाची? काय परिस्थिती?
डाऊन.
चांगले गेले का आपले का कमी गेले?
कमी गेले.
बघू शकता मित्रांनो, एक हजार पस्तीस पंचावन्न प एक्क्याऐंशी. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. एक हजार एक्क्याऐंशी रुपये. कलरमध्ये मीडियम बघू शकता माल कलरमध्ये.
एक हजार.
एक हजार रुपये. भावपट्टी द्या ना. नऊशे ब्याण्णव रुपये गेलेले. कलरमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची.
गेले भाऊ, गेला पुढे घेणार.
पंचावन्न ते पाच साठ पर्यंत साईज.
गाडी नाही जात पुढं, पुढं गड्डा आहे ना.
भाव काय झाले?
अकराशे चाळीस.
अकराशे चाळीस रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
आडुंबळगाव काटे.
काटे पिंपळगावचा. नाव काय म्हटले?
ज्ञानेश्वर राऊत.
राऊत पाटील आहेत.
राऊत पाटील काय
बियाणं कोणतं आहे?
सांगा पाटील. प्रशांत आहे, प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे का? ठीक आहे, भावपट्टी द्या ना. काय परिस्थिती आज मार्केटची?
काय बाहेर तर चार चार पाचशे रुपयाने वाढेल, पण काय इथं काय तैट नाही चाललं एवढं.
अकराशे चाळीस रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. अकराशे चाळीस रुपये.
आमच्या नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद. रिक्षामधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे. नऊशे नव्वद रुपये गेलेले आहे. पंचेचाळीस पासष्ट साईज आहे, बघू शकता. कापूस वाडगाव. ठीक आहे, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद ना. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो, कलरमध्ये पंचेचाळीस पंचेचाळीस ते पन्नास पर्यंत साठ पर्यंत साईज आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव झाली?
एक हजार चौऱ्याण्णव.
एक हजार चौऱ्याण्णव रुपये गेलेले. आपेगाव ना? हो. एक हजार चौऱ्याण्णव रुपये गेलेले. बघू शकता माल ट्रॅक्टर मधला आहे. पिकअप मधला माल मित्रांनो, पिकअप मधला कलर मध्ये बघू शकता क्वालिटी. पन्नास ते साठ पर्यंत साईज आहे. काय भाव झाली?
एक एक हजार अकराशे बावन्न रुपये गेला ना.
अकराशे बावन्न रुपये गेलेले आहे, बघू शकता मित्रांनो, अकराशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
दादा उकडगाव.
उकडगावचा. शेतकरी दादा ही इकडे आहे का?
शेतकरी दादा हे काय इकडे.
हा बरं, नाव काय म्हटले?
दत्तू भाऊ साहेब निकम.
निकम पाटील आहेत. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
या ना पंचगंगा रॉयल.
पंचगंगाचं बियाणं आहे. कसं काय टिकायला?
चांगलं आहे ना,
बियाणं वापरायला पाहिजे का नाही?
वापरायला पाहिजे, नंबर एकच आहे.
बरं, शेतकरी मित्रांना काय सांगाल तुम्ही बियाण्याच्या विषयी?
चांगला आहे बाबा, वापरायला पाहिजे.
म्हणजे वापरायला पाहिजे बा थोडक्यात बियाणं. एक पाणी कमी लागेल. ठीक आहे. अकराशे बावन्न रुपये गेलेले आहे मित्रांनो.
जास्त माल त्याला एक पाणी वाढ.
अकराशे बावन्न संकेत ट्रेडिंग कंपनी.
चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, पन्नास, एकावन्न, अकरा, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, अकरा साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, चौसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एक दोन, अकरा सत्तर रुपये काळे मामा, अकरा सत्तर रुपये.
आता काय पाहिजे गाणे पाहिजे शूटिंग काय?
अकराशे सत्तर कलरमध्ये अकरा सत्तर, अकरा सत्तर कलरमध्ये साठ पासष्ट साईज आहे. अकरा सत्तर. छोटा हत्ती मधला माल आहे. साठ पासष्ट साईज आहे. कलरमध्ये बघू शकता क्वालिटी. भाव काय झालं माऊली?
अकराशे अठरा.
अकराशे अठरा.
अकरा.
कुठला कांदा कुठला आहे? चांडगाव नांदगाव. अकराशे अठरा रुपये. भावपट्टी द्या ना, भावपट्टी द्या. अकराशे अठरा रुपये गेलेलं आहे. बियाणं कोणतं आहे बियाणं?
ईस्ट वेस्ट.
हां बरं, नाव काय म्हटलं?
ईस्ट वेस्ट. Santosh Sudam More.
More Patil. ठीक आहे. छोटा हत्ती माल मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. गोल्टी मिडियम मिक्स आहे गोल्टीमध्ये. काय भाव झाली काका? आठशे तीस रुपये. कुठला कांदा कुठला आहे? सावखेड गंगा. आठशे तीस रुपये गेलेला आहे, बघू शकता. कलरमध्ये मित्रांनो पंचेचाळीस साठ साईज आहे. कलरमध्ये बघू शकता. काय भाव झाली? भाव का गेले? एक हजार ऐंशी. एक हजार ऐंशी रुपये गेलेले. पुढं कलरमध्ये बघू शकता माल, पंचेचाळीस पन्नास साईज आहे. काय भाव झाले? एक हजार त्र्याऐंशी रुपये गेलेले. छोटा हत्ती माल मित्रांनो, कलरमध्ये कलर आहे मित्रांनो, बघू शकता मालाची क्वालिटी. पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहे. काय भाव झाली?
अकरा
अकराशे बावन्न रुपये. कुठला कांदा कुठला आहे? भावपट्टी द्या ना. अकराशे बावन्न रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. बियाणं कोणतं आहे?
आंबर.
आंबर पाहिजे प्रथमेश.
नाही रे, प्रथम.
ठीक आहे. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची.
हे काय आम्ही आम्हाला नाही घेतली, तुम्ही घ्या फक्त, आम्हाला नाही घेतली.
पन्नास ते साठ साईज आहे, बघू शकता. काय भाव झाली? एक हजार सत्तर रुपये गेलेले, बघू शकता. एक हजार सत्तर रुपये.
हे भाई ना तुम्ही.
बोला माझं विलास गंगाधर थोडे.
नाव काय म्हटले? थोरे पाटील आहेत. बियाणं कोणतं आहे?
हे येते रॉयल पिंक.
रॉयल पिंक आहे. कसं काय टिकायला कसं काय?
चांगलं आहे. हे काय अजून तसंच आहे.
अं, म- चाळीमध्ये कसं आहे माल अजून?
अजून काय असायची चालेल सुद्धा नाही.
आहे असंच आहे नाही का?
नाही.
बरं, बियाणाचा विषय काय सांगाल, म्हणजे वापरायला पाहिजे की नाही शेतकऱ्यांना?
वापरायला पाहिजे मग शंभर टक्के.
Royal pink.
Royal pink.
ठीक आहे, धन्यवाद. एक हजार एक हजार किती?
सत्तर सत्तर सत्तर.
सत्तर. ठीक आहे, एक हजार सत्तर रुपये गेलेले. रिक्षामधला माल मित्रांनो, कलर मध्ये साठ पासष्ट साईज आहे, कलर आहे, बघू शकता. भाव काय झाले? अकराशे बहात्तर रुपये गेलेले आहे. कुठला कांदा?
भाऊ.
बौर. नाव काय म्हटले?
जालिंदर जगताप.
जगताप पाटील आहेत. अं, बियाणं कोणतं आहे?
बेन कोणते?
आपलं आहे का? अं, बियाणं कोणतं आहे काका? गरवज आहे का? ठीक आहे. एक हजार अकराशे बहात्तर रुपये गेलेले, बघू शकता.